अर्बन नक्षली काही स्वयंसेवी संस्थांमध्ये घुसल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला आणि या विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत काँग्रेसचे नेते NitinRaut आहेत. नितीनजी, खरं तर मुख्यमंत्र्यांनी ठाण्यातील एका कार्यक्रमामध्ये हे वक्तव्य केलं आहे, काय प्रतिक्रिया त्यावर?
माननीय मुख्यमंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं पहिले तर कोणता तरी आधार असला पाहिजे. त्या आधारावर त्यांनी ते स्टेटमेंट केलं की काय याच्याविषयी त्यांनी त्यामध्ये काही सांगितलेलं नाही आहे. कारण मुख्यमंत्र्यांकडे पोलिसांच्या ब्रीफिंग जातात आणि त्याच्यातनं काही बाबी समोर आल्यात तरच हे निश्चित होऊ शकते. परंतु जर त्यांनी भाषणातनं केवळ आरोप म्हणून जर अशा पद्धतीची भूमिका मांडली असेल किंवा त्यांना असं वाटलं असेल की आपला पराभव जो झाला तो पराभव याच्यामुळे झाला, तर पराभव निश्चितच संविधान विरोधी कृत्य केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारने आजपर्यंत जे केलेलं आहे त्यावरून त्यांचा पराभव या ठिकाणी झाला हे त्यांनी मान्य केलं असं मला म्हणावं लागेल. कारण मुळातच महाराष्ट्रातली सरकार भाजपाची, ईडीची ही सरकारच असंवैधानिक आहे. एक पक्ष तोडून सत्तेसाठी जर कोणी दुसऱ्या पक्षाशी हातमिळवणी करून सरकार जर स्थापन करत असेल आणि जी बाब न्यायालयाच्या अधीन आहे ती सरकारला आपण काही चांगली सरकार म्हणणार नाही, संवैधानिक सरकार म्हणणार नाही. परंतु त्यांनी जो आरोप लावला की नक्षली लोकांनी काही संस्थांना, संघटनांना हाताशी पकडून संविधान विरोधी विचार या ठिकाणी पसरवला आहे, तर माझं माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की त्यांनी याचा पुरावा तर सादर करावा ना की कोणत्या त्या संघटना आहेत ज्या संघटनांना धरून त्यांनी हा आरोप केला. अन्यथा आंबेडकरी ज्या संघटना आहेत, रिपब्लिकन संघटना आहेत, पॅन्थर संघटना या ठिकाणी काम करतात, ह्या का त्यांना नक्षली वाटतात काय? जर असं असेल तर त्याचा मी या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या भाजपा प्रणित ईडी सरकारला त्यांची जागा हा समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा खात्री मी या ठिकाणी देतो.
अर्बन नक्षल चा जो आरोप झालेला आहे, खरं तर मुख्यमंत्री पूर्वी गडचिरोलीचे पालकमंत्री होते, आत्ताचे गृहमंत्री सुद्धा पालकमंत्री आहे. गडचिरोली पुरता हे अर्बन नक्षल नसून काही संस्थांमध्ये शिरल्याचा हा आरोप आहे. कारण
त्यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी गडचिरोलीच्या बद्दल नाही केलं. गडचिरोलीचे नक्षली आता शहरामध्ये शिरलेत आणि इतर संघटनांच्या माध्यमातून ते अर्बन नक्षली बनून या ठिकाणी संविधान विरोधी विचार मांडतात असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं. तर संविधान बदलवण्याचा जो कट यांनी रचलेला होता तो कट हाणून पाडण्यासाठी सगळ्या आंबेडकरी आणि दलित संघटना, रिपब्लिकन संघटना, पॅन्थरच्या संघटना या पुढे सरसावल्यात आणि त्यांनी या ठिकाणी ठिकठिकाणी मेळावे घेऊन, बैठका घेऊन लोकांना हे सांगितलं की मागील 10 वर्षात केंद्रामध्ये आणि आता राज्यामध्ये ज्या पद्धतीने असंवैधानिक कृत्य होत आहेत आणि काही अंशी भाजपाच्या नेत्यांनी सरळ स्टेटमेंट केलं की अबकी बार 400 पार आणि 400 पार जर झालं तर आम्ही या देशाचं संविधान बदलवू, असं सूचक वक्तव्य त्यावेळेला जे केलं त्या वक्तव्याने आम्ही सगळे यात चिडलोत आणि आम्ही चिडून एक मोहीम या ठिकाणी उभी केली आणि त्या मोहीमचा परिणाम या ठिकाणी आज दिसतो आहे. त्यामुळं ही भाजपा प्रणित ईडीपी सरकार या ठिकाणी ईडीची सरकार पराभूत झालेली आहे आणि त्यांना पराभव पत्करावा लागला आहे.
तर NitinRaut आपल्यासोबत होते. खरं तर अर्बन नक्षलवरून मुख्यमंत्र्यांनी जो आरोप केला आहे त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी याबाबत पुरावे सुद्धा सार्वजनिक करावे असं सुद्धा म्हटलंय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 Taas.